तर काही सकाळपासून झाला नाही, तर आम्ही आता शेताकडे आलोय. तर खेळतोय आता. मम्मा धर खाऊ, धर खाऊ,
Wow, burger, very good.
आता धर ना दे इकडे फोन.
हा थांब.
अजून थांब, ह्याने काय बनवलंय बघू. धर खाऊ मग, धर खाऊ.
हां, व्हेरी नाईस.
धर आता. तर गाईस चला, आज आम्हाला आम्ही जेवलो आणि जेवल्यानंतर काय केलं दाखवते. चला. तर तर हे गाईस आम्ही आम्ही सामना आणली होती, इकडे दाखवते कसं.
पोट भरलं, पोट भरलं मला.
तर हे पूजाचं सामान आहे आणि पूजाला एक साबण आणला होता हा, म्हणजे खूप सारे आता म्हणजे सब हे पूजाचं सामान आहे, त्यात पूजाचं सामान आहे, त्यात साबण आणला होता आणि मग पूजाच्या सामानातला मग एक साबण काढला आणि भांडी धुवून भांडी धुवून टाकल्या.
लावली की हात नाही लावायला, लाव नीट बघू.
मग मग ह्यात एक साबण काढला आणि मग धुवायला भांडी धुतली आणि मोहनीतीने आणि मम्मा मम्मा मोहनीती लावून देत होती साबण आणि मम्मा धुवत होती आणि मम्मा मोहनीती साबणाने साबण ठेवली होती आणि कागद होता ना साबणाचा, त्याला साबण होता ना त्याला लावाय लावायची आणि भांडी घासायची आणि भांडी घासायची आणि मग मम्मा धुवत जायची.
ए उन्हाला तिकडे मम्मी.
गावाकडचं असंच असतं. आणि मग
तर काल आमच्या मम्मीने कढई आणली, तुम्हाला दाखवायची राहिलीच. तर काल लोखंडी कढई कढई आणल्या, म्हणजे तवा आहे आमच्यात पण ह्याच्या आतला एवढूच आहे, मग त्यामध्ये जास्त जर भाजी करायची असेल तर बसत नाही, म्हणजे तेवढंच थोडंसं सुकं करायचं असेल ना तेवढं बसते. मग आमच्या घरात कसं आठ माणसं आहेत, त्यामुळे जरा जास्त लागते. मग त्यामुळे मम्मीने काय मम्मीला म्हटलं आता कढईच घेऊन ये लोखंडाची, म्हणजे लोखंडी ह्याच्यात केलेलं चांगलं पण असते, प्लस तव्यात आपल्याला पुरत पण नाही. मग त्यामुळे आता ही कढई आणली आणि आज मी ह्याचं उद्घाटन केलेलं आहे, म्हणजे करणार आहे आता. आता स्वच्छ घासली आणि आता मी ह्याच्यामध्ये भाजी बनवणार आहे.
नवीन
आणि ह्याच्याबरोबर मम्मीने लोखंडाचा उलातनं पण आणलेलं आहे, ते आता आतमध्ये आहे, ते नंतर दाखवते मी तुम्हाला. आता एकदम लक्षात आलं मला हे भाजी करताना, म्हणून म्हटलं आधी ब्लॉगमध्ये सांगूया आपल्या. तर आज मम्मी पप्पा शेतात गेले होते ना, तर त्यांनी बघा भाजी काढून आणली. ही आहे शेपूची भाजी, लवकर लक्षात नाही.
शेपूची भाजी.
शेपूची भाजी आणि एकदम दाट आल्यामुळे अशी बारीक बारीक आहे आणि सुगंध इतका यायला लागलाय आणि फ्रेश.
यम्मी. मम्मी मी
आणि मम्मीने अशी तोडून आणले की आता निवडायलाच लागत नाही बघा. आणि जमवले पण असं व्यवस्थित डब्यामध्ये, करणाऱ्याला काय त्रास नाही. घ्यायचा, धुवायचा, चिरायचा आणि फोडणी द्यायची. आणि कोथिंबीर पण बघा, जवळजवळ दहा ते पंधरा रुपयाची कोथिंबीर आहे आपल्या शेतात.
मम्मा मम्मा, हे काय आहे?
हा ती
हे काय आहे?
भाजी.
भाजी शेपूची भाजी आणि हे बघ कोथिंबीर. हा काय सुगंध आहे बाबा.
हा.
मला असं वाटतंय ना असं कोरडीच खावी.
हा, मला तर आवडतंय कोरडी खायला हे दोन.
ती आपण आता खायला शिकले कोरडी. चला आता जेवण घेऊया. आणि आता आता सगळे जेवायला बसलेत.
Big boss, big boss.
तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all.
Bye.